Prevention is the better than cure. म्हणजे एखादा आजार बरा करत बसणं पेक्षा जर पहिलाच जर तो आपण टाळता आला तर ते सर्वात चांगलं आहे असं म्हणलं गेलेलं आहे. आणि मग आजार प्रिव्हेन्शन कसं करू शकतो, यामध्ये आज आपण घेतलेला आहे मूळव्याध हा आजार. मूळव्याधचा आजार जर तुम्ही ह्या काही गोष्टी टाळल्या तर नक्की आजार टाळता येतो. मूळव्याध आजार होण्याची कारणं काही समजून घेऊयात, मग तुमच्या लक्षात येईल की तो आजार आपल्याला होणारच नाही यासाठी कसं काम करता येईल. तर बघूयात, आपण साधारण एक पाच ते सहा कारणं बघणार आहोत. शेवटचे कारणं खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. पहिलं कारण आहे ते म्हणजे ताप. ताप येऊन गेला की शरीरात रक्तात एक उष्णता राहते आणि जर आपण तापावरती पूर्ण उपचार नाही केला तर ती उष्णता तशीच आपल्या शरीरात राहते आणि त्यामुळे मूळव्याध होण्याची फार मोठी शक्यता असते. रक्तातली उष्णता वाढली की ते आतड्यातली उष्णता वाढवते, आतड्यातली उष्णता वाढली की मळाचे खडे होतात आणि मळाचे खडे झाले तर मूळव्याधीचा आजार होतो, तिथं प्रेशर पडतं आणि त्यामुळे आजार होतो. त्यामुळे सर्वात पहिलं लक्षात ठेवा, ताप आला तर तो आजार पूर्ण तापाचा आजार बरा होईपर्यंत व्यवस्थित तज्ज्ञ आयुर्वेदिक तज्ज्ञांच्या डॉक्टरांकडनं जर औषधं घेतली तर ताप पूर्ण जाईल आणि पुढं मूळव्याध होणार नाही. तसेच आपण लवकर उठलं पाहिजे. खूप लोक उशिरा उठणार उठतात, हे एक खूप महत्त्वाचं कारण आहे मूळव्याध होण्यासाठी. तुम्ही म्हणाल त्याच्याशी काय संबंध आहे? अरे पण खरोखर ते संबंध आहे, कारण सकाळी लवकर जर उठलो तर शरीर विना सायास म्हणजे कोणतेही कष्ट न करता पोट साफ होतं आणि पोट साफ झालं तर मूळव्याध होत नाही. पण उशिरा उठलो की पोट साफ व्यवस्थित होत नाही आणि मग मूळव्याध होऊ शकते. त्यामुळे लक्षात घ्या, लवकर उठणं ह्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तिकडे एक लक्ष तुम्ही खूप चांगलं ठेवा की आपण लवकर उठलं पाहिजे, कटाक्षानं आपण रात्री लवकर गजर लावून लवकर उठलं पाहिजे. त्यानंतर आहे आहार. आहार तर सर्वात माहीत आहे तुम्हाला की जसं खाऊ तसं आपलं शरीर बनतं. तर आहारामध्ये खूप चमचमीत, न पचणारे, जड अन्न हे कमीत कमी खावं. जास्त उष्णतेचे पदार्थ खाल्ले तर रक्तातली शरीरातली उष्णता वाढते आणि मूळव्याधसारखे आजार होऊ शकतात. न पचणारे पिष्टमय पदार्थ किंवा आपण काय म्हणतो आपण त्याला ज्याच्यामध्ये खूप प्रमाणात मैदा वापरलेला आहे असे मैद्याचे पदार्थ, बेकरीचे पदार्थ, शिळे पदार्थ, आंब आंबवलेले पदार्थ असे जर पदार्थ खाल्ले तर त्यांना पोटाचा फ्लोरा बिघडतो, पोट साफ होत नाही आणि मूळव्याध होऊ शकते.
त्याच पद्धतीनं विहारामध्ये कठीण आसन, जर खूप कठीण गोष्टीवरती आपण सतत जास्त वेळ बसलो तर तिथं प्रेशर निर्माण होतं आणि मूळव्याध होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे ते एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यामुळे ती विहारात येते. त्याचबरोबर विहारात अजून एक येते की वेग धारण. वेग धारण म्हणजे काय, तर लघवीला आले, संडासला आलेलं आहे, पण आपण संडासला जर गेलो नाही तर त्याचं प्रेशर त्या भागावरती येतं आणि त्याचा परिणाम होऊन तुम्हाला मूळव्याध होऊ शकते. त्यामुळे त्या गोष्टीवर पण तुम्ही कटाक्षानं लक्ष द्या की आपण वेग धारण करत नाही ना, आणि सतत सतत वेग धारण जर तुम्ही करत गेला तर प्रचंड त्रास होतो. त्यामुळे ह्या गोष्टींवरती लक्ष ठेवा. त्याचबरोबर व्यसन जर तुम्ही करत असाल तर ते खूप धोकादायक गोष्ट आहे. व्यसन करणं हे खूप त्रासदायक गोष्ट आहे. व्यसन केलं की लिव्हरवरती लोड येतो, लिव्हरवरती लोड आला की मूळव्याध होण्याला सुरुवात होते. त्यामुळे लिव्हरवरती लोड येऊ नये म्हणून तुम्ही कोणतेही व्यसन नाही केलं पाहिजे. व्यसन केलं की हा त्रास शंभर टक्के होतो आणि त्याचा त्रास तुम्हाला परत भोगायला येतो. अतिव्यायाम हा एक ह्यामध्ये एक मुद्दा आलेला आहे. जास्त व्यायाम केला तर पोटांवरती प्रेशर येतं, आतड्यांवरती प्रेशर येतं, ते आलेलं प्रेशर मूळव्याध निर्माण करतं. त्यामुळं व्यायाम हा आयुर्वेदामध्ये फक्त कपाळावर आणि काखेत घाम येईल इतकाच करायला सांगितलेला आहे. तेवढाच व्यायाम करावा. तेवढा व्यायाम केला तरी तुम्ही फ्रेश राहाल आणि तुम्हाला मूळव्याध होणार नाही. तसेच खूप प्रवास जर तुम्ही करत असाल, जास्तीत जास्त प्रवास करत असाल तर त्या अतिप्रवासात तुम्ही सतत जर बसून राहिला तर त्या रिंगवरती प्रेशर येतं, ते प्रेशर तुम्हाला खूप त्रासदायक होतं आणि तुम्हाला मूळव्याध होऊ शकते. त्यामुळे लक्षात ठेवा, मूळव्याधची हे कारणं तुमच्या जर लक्षात आली तर तुम्हाला मूळव्याध होऊ नये म्हणून तुम्ही काय करावं हे तुमच्या लक्षात येईल. आणि ते आपण पुढच्या भागात काही गोष्टी सांगणार आहोत की तुम्ही काय केलं तर तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीनं मूळव्याधपासून रिलीफ मिळू शकते, तुम्हाला होणारच नाही. अशाच वेगवेगळ्या माहितींसाठी मग ह्या चॅनेलला आपल्या फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्यांना कोणाला मूळव्याध झालेले आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. तुमची एक शेअर त्याच्या आयुष्यात एक चांगली पहाट मिळवू शकते. पुन्हा भेटू नवीन विषयासाठी. धन्यवाद.